या लागते. अं, हे असे जवळचेच दगा देतात मग.
जराशे उपटा बरं, माझ्यासाठी उपटा जराशे पाहिजे का नाही का? बेसन फेसन करायला मस्त काम येते. कांदा जरा चांगला गोळा कांदा.
हो देतो उपटून घ्या, तुमचं सारखं करून घ्या.
काय म्हटलं सरपंच साहेब, याचा टाइम झाला म्हटलं, घ्या उपटा पटपट आणि चला रवाना लवकर.
काय असं आहे म्हणून तर म्हणलं ध्यान ठेवायला सांगायला पुरत नाही शेजाऱ्याले. अरे म्हणलं शांताराम भाऊ काय आहे म्हणलं, हे कसं काय आहे कांदा उपटणं?
कांदा हे पहा ना, तू नुकसान पहा म्हणलं. हे मजूर लोक सर येता जाता येता जाता उपटू राहिले किती धिंगाणा नाही. मग हे आता लाऱ्याचे त्या अं, कवटाभर घेऊन गेलेत ते आणि अर्धा सांडवला इथं. आता तुम्हाला दाखवायलाच घेऊन येऊ राहिलो ते.
हो ना राजा, मी कटायलो आता. हे कांदा उपटायला आला असं वाटते लवकर बा हे मोकळे करा माय बिनडोक्षाच्या पळ्याला नाही का? अ, पहा बरं जरा मजूर गिजूर सापडते का चला बरं.
जा ना मग इथं हे आता हरभरा सोंगणं सुरू आहे, एका दिवसात राहिला द्यायचं. जा द्यायला भेटा लवकर, पाच पंचवीस मजूर आहे इथं चालू. अं, मग काय होऊन जाते दोन दिवसात.
बरं तसं करतो मग नाही का. बरं म्हणलं हे कांद्याचं कसं करावं म्हणलं आता.
आता काय नाही तो घरी मग आता हे काय वाया गेल्यापेक्षा नाही का? अं, येतो मग येतो.
कांदा गिंदा होईल ना शांताराम आपल्याला? बरं आहे ना कांदा गिंदा समजा भरला ना बरोबर?
ना अरे एक नंबर कांदा ना, पुरा लाल आहे ना, बिलकुल चवदार आहे, गोड आहे. मग असा कांदा भेटते करायचे इकत नाही भेटत ना असा कांदा. म्हणजे काय टपार आहे, गोट्यासारखं वजन आहे. मग मला मला यंदा.
थोडं अजून एखाद्या हरभऱ्याचे नाही ते बाबूईच्या झाडावर चढू आम्हाला. बरं या मग शांताराम भाऊ, न्या म्हणलं ते कांदा घेऊन जाईल वाया गेल्यापेक्षा. येतो मी मजुराला भेटून.
या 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 हो या.
अरे का ते दूरच्या वावरातला पहिले कांदा काढून घ्या आणि मग हे काढावं नाही का. अं, येतो भेटून आता काय म्हणते तर पाहतो मग. हा येतो मग. अरे आठ साडेआठ होऊ राहिले राजा, तुम्हाला अर्धा घंटा झाला पाठवलं ते या आणि एवढा टाईम असते की यायला?
आम्ही तर लवकरच गेलतो, पण ते पाणी थंड नव्हतं ना, म्हणे होऊ द्या म्हणजे जरा थंड. मग थंड झालं मग घेतलं, नाही तर मग काय फायदा ते घेऊन.
काऊन नाही होऊ द्याला मग जरा पद्धतशीर चांगलं होऊ द्या थंड गिंड अकरा वाजेपर्यंत. अबेले काय इथूनच नऊ वाजून राहिले आणि जाले तिथं पातीवर बसाले दहा वाजता काय माहीत. मग दोन वाजता ते फेकून देता, ये झाला म्हणता टाईम आमचा. काय का बसा चला.
आला रे टाकलं म्हणलं सऱ्या बाहेर टोपलं टोपलं दिलं. आता पाच पंचवीस बाया घेऊन गेला, आता मलाच काय कमी देतं का? दे ना दे ना, भर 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 खाई साठून भर चांगलं टोपलं. ते थैली ते घेतले ना काही, आता हे बसून ना आता एवढे. हा बस होते म्हटलं. अहो, ते सरपंच साहेब आहेत ना तिकडे, ते तिकडे पोते शिव राहिले, ते त्याच्यात गुम आहे. तर तू भर ना म्हणून उकाड्यानं भर लवकर लवकर. अ, अजून इकडे यायचे तर मग मला कल्ला कर ना, ते एवढा मोठा गंजुला होता म्हणून एवढा खाली कसा झाला म्हणा. मग बस होते ना, न्या ना एवढे. आता तुम्ही त्या थैली ते घेतले ना, बाकी मजुरांनी नेले एक एक टोपलं. बस झाला आता, न्या आता कल्ला कर मला. घरचं चाललं रे जसं काय दिवाणीच होती त्याच्यात. भर लवकर, चालला मोठा. अ, भर भर. आता काय म्हणा बायाले पाच पंचवीस बायानं क्विंटल दीड क्विंटल नेला वाटतं बा कांदा. सांगा आता काय करावं. अ, सरपंच साहेब पहा म्हणलं किती किती घेतले तर पहा. हे पोरगं म्हणलं अर्धा अर्धा किलो द्यायला मागं पुढे करून राहिलं. पहा सांगा यायला म्हणलं. हा सांगा सांगा.
दे रे लाऱ्या दे म्हणलं, जाऊ दे जाऊ दे, देऊन दे खायची गोष्ट दे म्हणलं. हो, अर्धा एक किलो दे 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 सगळेले.
बरं बरं हो देतो देतो हो देतो देतो. हो, इथं काय अर्धा एक किलो, इथं तर दोन दोन चार चार पाच पाच किलो निवड आहे बाय.
का लाऱ्या म्हणलं अर्धा गंजूला खालीच केला तो आता की टोपलं टोपलं दिलं का भरून द्यायले.
तुम्हीच तर तिथून मोठमोठ्यानं कल्ला करे द्या द्या देऊन द्या देऊन द्या. मी तर त्याला म्हणून बस झालं बस झालं, ते बाया काय एक एक टोपलं घेऊन गेले ते, मग दहा दहा किलो कांदे घेऊन गेले बाया.
माणूस तिकडे गुतला इकडे बाया ना दिला झाबू माया. बरं आता उद्या इथंच बसायला आणि गंजुल्या पैसे लय नको देत जा म्हणलं. ह एक एक किलो लयच लय बस आता उद्या देऊ नको द्यायले.
मला देत नाही का म्हणलं, सगळ्याला दिलं मला द्या ना एखादं टोपलं.
उद्या नेजो ना तू तूही भलतं हिरशे आले का हो, आता त्यानं नेले तर ने- देतो ना, देत नाही का तुला?
मग आम्ही सगळ्याला भेटलं मलाच नाही भेटलं. बरं उद्या म्हणलं दोन टोपले देता मग. हा हा ठीक आहे मग उद्या देतो.
हो दोन नाही तीन नेजो टोपले, पण म्हणलं जरा ते कट्टे गिट्टे नेऊ लागणार तिथं. हा गाडीपर्यंत कट्टे गिट्टे घेऊन जा, ते चेते आहे सगळे आहेत ना. तू कुठं चालला आता बसून?
एक घंटा अजून पाला पडते वाटते आमचा. मग काय मजुराला दिले का सुट्टी, आम्ही अटकलो. बरं बरं नेतो नेतो, हो ठीक आहे.
का म्हणलं पाय बरं ते काय गाडी भरला तरी का दोनशे रुपये ट्रिप घेऊन राहिला ना तू. आता नेणंच कुठं आहे, शेड लोक नेणं आहे आपल्याला. हा या वावरातून थोडंसं खाली जाणं आहे बा. आता पाय बा तू आता.
गाडी भराचा विषय कुठं म्हणून राहिलो मी, पण रस्ता नाही ना तिथं, मग तिथं जात नाही त्या रस्त्यातून, म्हणून मग कसं गाडी फालतू पलटी फलटी झाली काय भापड असते, म्हणून म्हणलं रस्ता तुम्ही ओके करून द्या पहिले.
आहे जरासा म्हणा, पण पाय ना जरासा ते जरासं पुरले पाहिजे ना आम्हाला. कास्तकाराचा विचार करा ना का आपापलंच पाहता का सगळे? हो ना माय मजुरी आणि तीन काय उरण तर उर बा भिजवाई धरता.
तुमचं तरी बरं आहे बा, भावारी तरी भेटू राहिले कांद्याले. आमचं पहा ना, आमचं काय बजेट आहे का, मग किस्त भरून नाही राहिली गाड्याची.
काय सांगा काय भाव लागते ना काय नाही, तर सऱ्याचाच आला म्हणते कांदा, आता काय पेल होते का काय सांगा तू. चला बा भरा भरा जाऊ दे.
घाबरू हे घे ना म्हणलं ना, ते उभं राहू कटाळा ना आम्ही इकडे तिकडे आण ना अजून कट्टे बाकीचे. ए उभे वाटते आतापर्यंत. अरे आणा आता, काय मॅड आहे का बे, लवकर लवकर आणा. ते काय म्हणून राहिले बाबा, हे काय म्हणते
यायचं का आता काय म्हणणं, भरा ना आणा ना रपो रपो आणा कट्टे करा एका जागी करा ते.
म्हणलं काय कट्टे देऊ राहिले आम्हाला ते टाकायचं आणि काढायचं.
हो रे लावतो लावतो पद्धतशीर लावतो, होऊ द्या ना कांदा होऊ द्या ना. अजून काय चार कट्टे नाही टाकले माय पैसे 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 करू राहिले.
तुमचं काय बा मग मनाचं पाच रुपये कट्ट मग बसायला लागेल, मग आधी विचारलेलं बरं. हो ना, आता आम्हाला काय कमी आहे का टाकणं आहे अजून तिथं शेडवर काढणं आहे, सांगून द्या बा एक खेपचं.
तो ना पाच रुपये टाकायचे पाच रुपये काढायचे दहा रुपये देऊन देतो तुम्हाला, काळजी नको करू. ते हकाल म्हणा काढ म्हणा गाडी ते, हो आठच्या बारा ट्रिपा करते का काय माहीत, ने म्हणा लवकर त्या शेडवर.
धकवा हो गाडी धकवा म्हणलं. नाही ठीक आहे, समजा दोनशे कट्टे आहेत सगळे नाही, दोनशे समजा दहा रुपये देतो मग सरपंच, दोनशे गुणला दहा समजा, हो दोन हजार बजेट आहे आपला नाही का, चौकात गेला ना वाटून. हो झाबरू तू मी आणि आपलं दिला भाऊ नाही का, मस्त पाच पाचशे बजेट बसू राहिला आपला. मग अजून अर्धे नाही झाले ना बाबा, इकडे कंबळलं गेलं ना मग रात्री मुटकून झोप नाही मुकाड्या ना मग काय पाचशे का सोपे आहे का ती? दे दे बा डोक्यावर दे उचलून.
आता काय वाटलं कांदा गिंदा पद्धतशीर आहे लागन म्हणलं भावारीतनी मस्त आपला.
झाला गेला म्हणा त्या म्हणून पद्धतशीर, पण कसं म्हणजे साईज बाज नाही आपला कांदा. अहो, काही मोठा आता काही लायना आता काय काय मीडियम काय बारका काय असा एक सोय नाही असा.
आता लोक सुद्धा होता म्हणते आता असं. हो हो नाही हो झाला म्हणा जसं झालं तसं. आता आता ते काय जमिनीच्या हाती आहे, आपल्या हाती आहे कधी. आता आपली कसं काही काहीची आहे काही भरकाडीची आहे, मग काय तसं तसं झाला ते. शहापूर वाळेगाव कडला सारखा जमिनीचा पट्टा पाहिजे ते तुलंग्याकडला. अ, तिकडे होते कांदा. आता आपल्या इकडे काय, आपल्या इकडे असं बस निकलो लांब.
म्हणलं यातला बारीक बारीक छाटा लागला.